सोलापूर विमानसेवेसाठी परवानगी मिळवण्याचा मार्ग अंतिम टप्प्यात. एकीकडे बोरामणी आंतरराष्ट्रीय कार्गो विमानतळ उभारणी रखडलेली असताना दुसरीकडे सोलापूरच्या होटगी रस्त्यावरील जुन्या विमानतळावरील बहुप्रतीक्षित विमानसेवा उशिरा का होईना अखेर सुरू होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. येत्या सप्टेंबरमध्ये विमानसेवेचा परवाना मिळाल्यानंतर पुढील ऑक्टोबरमध्ये प्रत्यक्ष विमानसेवा सुरू होण्याची अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवर येत्या सप्टेंबरमध्ये भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे पथक सोलापुरात दाखल होऊन विमानतळावरील सर्व सोयी सुविधांची पाहणी करून अहवाल सादर करणार आहे. हे पथक लवकर पाठवण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत पाठपुरावा करीत आहेत. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ऑक्टोबरमध्ये विमानसेवेसाठी परवाना मिळण्याचा मार्ग सुकर होण्याची अपेक्षा असून नंतर प्रत्यक्ष विमानसेवा सुरू होण्यासाठी दोन नागरी विमान वाहतूक कंपन्यांशी संपर्क साधून विमानसेवा सुरू केली जाणार असल्याचे आशीर्वाद यांनी सांगितले. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन सोलापूरची विमानसेवा तात्काळ सुरू करण्याची तसेच बोरामणी आंतरराष्ट्रीय कार्गो विमानतळाची रखडलेली उभारणी प्राधान्यक्रमाने पूर्ण करण्याची मागणी केली आहे.